पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती, स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
दादा बोलले मग मी तुमच्याकडे येतो आणि एंड जून एंडला, जून एंड जुलै असं काहीतरी येणार असं म्हणून सांगितलं.
हं. बरं.
मग आम्ही म्हटलं बरं आहे दादा, या आमच्याकडे.
हां.
आणि मग आम्ही किती दिवस वाट बघतो दादा येणार दादा येणार. त्यांनी सांगितलं तसं येणार, एंडला येणार, एवढं माहीत होतं, येणार येणार.
हं. हं.
आता नाही येत ना, आम्ही दोघं पण नोकरी करतो, ते पण ऑफिसमध्ये गेले आणि मी पण ऑफिसमध्ये गेले.
हं. हं. हं.
मग काय झालं, दादांचा दादांचं नाही सीमाताईंचा फोन आला मिस्टरला की दादा आज किंवा उद्या तुमच्याकडे पोहोचणार.
हां, हां. बरं.
हा, अचानक मग हे ह्यांनी विचारलं की आज दादा कुठे आहे?
हां.
मठात.
हां.
ओके, आज मठात आहेत तर नाही पोहोचणार ना, असं आमचं हे झालं.
हां.
आणि ह्यांनी मला सांगितलं की उद्या मे बी पोहोचणार गोव्यात, नाही तर नाही, असं झालं आमचं.
हां.
चला असं असू द्या, आम्ही या नोकरीला, म्हणजे उगीचच रजा टाकायला नको ना अशी म्हण.
हां. हां, हां.
त्याच्या आदल्या दिवशी ताई काय झालं माहितीये की माझ्या स्वप्नात गोल्डनच्या दोन पादुका,
हं. हं. बरं.
हो रात्री, हा गोल्डनच्या म्हणजे पहाटे गोल्डनच्या दोन पादुका आणि त्याच्यानंतर सिल्वरच्या पादुका, असं मला दर्शन झालं.
हां. बापरे!
हो, मी बघते आणि मी दर्शन घेतलं आणि मिस्टरांना पण स्वप्नातच म्हणते की तुम्ही लवकर या, दर्शन घ्या, पादुका आहे, तेवढं त्यांना पण मी सांगितलं स्वप्नातच.
हां. बरं. हं.
आणि झालं, आपण गेलो नोकरीवरती.
हं.
काय सांगू ताई की मी पोचते तेवढ्यातच सीमाताईंचा फोन, मिस्टरांचा फोन की आता दादा आमच्याकडे दुपारपर्यंत पोचतील.
हं. हं. बापरे!
बापरे, आता काय करणार, आमची तयारी तर बिलकुल नाही झाली होती.
हं.
येणार एवढं माहित होते की आज आपण तयारी करायची, दादा उद्या येणार, असं आमची हे होतं की हा आता दादा आज नाही येणार.
हं. बरं. हां. हं.
तो ते पण अर्ध्या वाटेवरती पोचले आणि मी ऑफिसमध्ये. मग काय करणार ताई, गडबड, लवकर लवकर मी ऑफिसमधून घरी आले, यांना फोन केला, यांना पण बोलवून घेतलं आणि एवढं की ते पोचणार तेवढ्यात दादा पण पोचणार होते बघा, तेवढं हे.
हं. बापरे!
आणि सगळी तयारी करायची होती.
हं.
कशी काय तयारी स्वामींनी दादांनी करून घेतली ताई, काहीच कळलं नाही हो.
हां.
एवढासा वेळ होता आमच्या जवळ आणि एवढी तयारी एवढी तयारी केली आम्ही की दादांनी जेवढी करायला सांगितली होती त्याच्यापेक्षा जास्त तयारी झाली.
हां. बापरे!
स्वामींनीच करून घेतलं ताई.
हो हो खरोखरच स्वामींनी.
हां.
कारण ना मला आता मी जेवण करायला रा- आता सुरुवात केली ना तर लगेचच माझ्याकडून होत नाही.
हां.
आणि दादा येणार म्हटल्यावर एवढी सगळी सेवा, एवढी काय काय करायचं होतं ना, तेवढं माझ्या हातून एवढं फास्ट स्वामींनी करून घेतलं माहित आहे, कळलं सुद्धा नाही.
हां. हं.
म्हणजे कसे काय स्वामी कसे काय करून घेतात ना ताई, त्यांचे त्यांनाच माहीत.
बघा. हां. हो ना, हो ना.
हो, दादा पोचायला एक तास होता आणि एवढ्या फास्ट सगळंच काही करायचं होतं.
बरं. बरं.
हो, मग आम्ही काय करणार, करणारे तर तेच आहे ना, त्यांनी करून घेतलं सगळं.
हां.
आणि दादा आले, दादा आले, दादा आले आणि दादानी ना, माझे भाऊ पण ह्या वर्षीच वारले ताई.
हं. बरं.
हो, आणखीन दादा आले, दादाने आतमध्ये साडी घेतली,
हां. हां.
आणली होती दादाने, आणि आणल्याबरोबर माझ्या हातात दिली आणि ताई ही तुम्हाला रक्षाबंधनाची भेट म्हणाले.
बापरे! बापरे! किती भाग्यवान ताई तुम्ही.
हो हो, खरोखरच खरोखरच मी भाग्यवान, कारण ह्याच वर्षी ना माझे भाऊ नाही राहिलेत, ह्याच वर्षी प्रदीप दादा मला साडी देऊन गेले.
हां. बापरे! हं.
आणि दादा काय बोलले, मा ही भाऊकडून ताई तुला भेट.
हां. हां.
म्हणजे भाऊ राहिले नाही असं नाहीच आहे, दादा आपण माझे भाऊ होऊन आमच्या घरी आले.
हां ना, हां. हां. हो ना, नक्की स्वामींनीच पाठवलं ताई.
हा
हां, स्वामींनीच करून घेतले ह्या सगळ्या गोष्टी.
हो, तेच ना, तसंच म्हणावं लागेल, कारण आताच ह्याच वर्षी असं व्हायला होतं आणि ह्याच वर्षी दादा येऊन साडी देऊन गेले म्हटल्यावर स्वामींनीच करून घेतलं ना, दादानीच करून घेतलंय सगळं काय.
हां. हं. हां. हां. हो ना, हो ना, त्यांच्या रूपात स्वामींनी ती जागा भरून घेतली तुमची.
हो, आणि एवढी एवढी खुशी झाली माहित आहे दादा आल्यावर, आमचं घरच जसं काही स्वामीच आले आणि स्वामीमयच होऊन गेलं.
हां. हं.
आणि दादा गेले ना त्याच्यानंतर आता आमच्या घरी जसं की म्हणजे खूपच चांगलं व्हायला लागलंय की दादा जेवढं काही वाईट होतं ना तेवढं घेऊनच गेले आपल्या बरोबर.
बरं. हां. बरं.
हो, म्हणजे आता त्यांची कृप त्यांचा कृपा आशीर्वाद रोजच असतो.
हां, हां. हां.
रोजच आमच्या घरी दादाने पण बघितले स्वामी हसतात, डोळे उघडतात. खरं सांगू ताई, मला ना तेवढा वेळ पण भेटत नाही हो करायला देवाचं वगैरे, कारण ऑफिसमध्ये जाते, घरातलं काम करावं लागतं, कारण आमच्या घरी आणखीन लेडीज कोणच नाहीये.
हां. बरं. बरं.
हो, ते पण करावं लागतं, ऑफिस पण जावं लागतं, सेवा पण करते ना थोडीफार, पण तेवढी होत नाही.
हां. हां, हां.
पण तरी पण ना माझे स्वामी एवढे दर्शन देतात माहित आहे, बोलतात, काय बोलतात कळत नाही, लिप्स हलवतात, डोळे ओपन करतात, हसतात वगैरे.
बापरे! किती भाग्यवान हो ताई तुम्ही.
हो, आणि आता ह्या दिवसात तर आता तीन गुरुवार बघते मी, एक गुरुवारी डोळ्यातून तो पक्षी तुम्हाला पाठवला होता बघा व्हिडिओ मी, छोटासा जीव वगैरे तो बाहेर आला बघा.
हं. हो, हो, हो. हां. हां, हां.
हां, तसं दर्शन दिलं स्वामींनी.
हां.
मग दुसऱ्या गुरुवारी साक्षात माझ्या डोळ्यासमोर सावलीच्या रूपात असे गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळा वगैरे घालून मला दर्शन दिलं.
हां. हां.
आणि आता कालच्या तिसऱ्या गुरुवारी दिव्यामध्ये मारुती, गणपती आणि स्वा साई असं एकरूप दर्शन दिलं.
हां. हां. मला ते सगळे फोटोज, व्हिडिओज काय आहेत ना, परत एकदा सेंड कराल का?
हो हो, नक्की करेन ना, नक्की करेन तुम्हाला.
हां, हां.
ह्याच नंबरवरती ना?
हो, हो. हाच नंबर माझा व्हॉट्सअप आहे.
हो ताई, नक्की सेंड करेन.
नक्की. हां, हां.
आणि अशा प्रकारे आता आमच्या घरी रोजच लीला चालू आहे स्वामींची.
बरं.
आणि काही काम असलं की हां स्वामींना सांगितलं की ते होणारच.
हां.
हो, होणारच.
हां.
आता आता असं ना की माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा ना माझ्या मैत्रिणी म्हणतात, अगं माझं हे हरवलंय, जरा सांग ना गं स्वामींना.
हां. हां.
आणि खरोखरच ना स्वामी त्यांना ते मिळवून पण देतात.
बरं.
हो हो हो.
हां, हां.
काही काम असलं तर सांगतात, आता मी आजार आहे, आजार झालाय, अगं ही सेवा कर, होतील बघ.
हां.
आणि तसं होतं पण. कारण मी आता काय करते, आता जर सांगितलं ना अगं सांग ना गं, मी म्हणते स्वामी आणि प्रदीप दादांना हाक मारते की तुम्ही आम्हाला जी सेवा देतात ती थोडीशी मी त्यांना पण करायला सांगते तुमच्या आशीर्वादाने.
हां, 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 हां. हां. हां, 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 हां.
मग त्यांना गुण येऊ दे आणि त्यांना पण स्वामी भक्त होऊ दे.
बरं. किती छान.
हो, एवढीच आहे, आणखीन काही इच्छा नाही.
ही सेवा पण होती ना ताई.
हा,
तुमच्याकडे ही अशी सेवा पण होती ना स्वामींची?
हो हो, ते पण.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.